नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025 form सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली 26 एप्रिल पासून 10 मे पर्यंत फॉर्म भरायचे. आता हा फॉर्म भरत असताना कोणत्या विद्यार्थ्यांना TET किंवा CTET ची गरज नाही, असे माझे B.Ed विद्यार्थी असेल तर ह्या B.Ed विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची संधी आहे. सो थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया B.Ed विद्यार्थ्यांना संधी, शिक्षक होण्यासाठी कोणती परीक्षा द्यावी, तर इथे द्यावी लागते टेटच्या विद्यार्थ्यांना, B.Ed विद्यार्थ्यांना टेटची एक्झाम 2025 त्याचे फॉर्म सुटलेले आहेत. फॉर्म सुटले आहेत. फॉर्म भरण्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. निवड कुठे आणि कशी होणार आहे, तर निवड तुमची ZP, मनपा, नगर परिषद आणि वेगवेगळ्या संस्थांमध्ये तुमची निवड होऊ शकते. ॲपियर चालतो का, तर ॲपियर इथे विद्यार्थी चालत नाही. ज्याचा निकाल लागलेला आहे, रिझल्टची ॲटलिस्ट सॉफ्ट कॉपी तुमच्याकडे आहे असा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि मार्क्स किती हवेत ते पण मी तुम्हाला सांगतो. सो वन बाय वन आपण समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला या राहिलेल्या फक्त 30 दिवसामध्ये तयारी करण्यासाठी आणि रिव्हिजन देण्यासाठी आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असेल तर तुमच्यासाठी गुरु 6.0 ची बॅच आहे. ही बॅच म्हणजे दोन प्रकारच्या बॅच यामध्ये आहे. पहिलं म्हणजे यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अवेलेबल असणार आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला रेकॉर्डेड बॅच याच्याबरोबर फ्री स्वरूपात आम्ही दिलेली आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना वाटतोय एखाद्या विषयामधला एखादा टॉपिक मला हार्ड वाटतोय, डायरेक्ट त्या टॉपिकवर तुम्ही जम्प करू शकता. तो टॉपिक जर शिकवला असेल लाईव्ह मध्ये लाईव्ह बघू शकता, अदरवाईज तुम्ही रेकॉर्डमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता. फार कमी फी मध्ये म्हणजे 999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. मी सांगतो तुम्हाला जास्त मार्क पडले तर हवं त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षक म्हणून तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. त्यासाठी मात्र मार्क्स चांगले हवेत आणि मार्क्स चांगले हवे यासाठी तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर लगेच ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर 16 टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत आहे. मोफत टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी खाली लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच जॉईन करा. आता मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. हे जे विद्यार्थी जे टेटमधून शिक्षक होऊ शकतात, ज्यांना TET किंवा CTET चा पेपर 1 किंवा पेपर 2 पात्र असो अथवा नसो काही प्रॉब्लेम नाहीये. मग असे कोणते विद्यार्थी आहे ज्या विद्यार्थ्यांचं B.Ed झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांची पदवी आहे, एकतर त्यांचं B.Ed plus पदवी असणारे विद्यार्थी पण इथे TET exam देऊ शकता किंवा B.Ed plus पदव्युत्तर पदवी असणारे विद्यार्थी सुद्धा शिक्षक होऊ शकतात, ज्यांना TET देणं गरजेचं आहे. ह्या विद्यार्थ्यांना TET किंवा CTET paper 1 किंवा पेपर 2 नसाल तुम्ही पात्र तरी चालणार आहे. ओके, पुढे घेऊन जातो. पदवीला किती मार्क्स हवेत आणि कोणत्या वर्गासाठी तुम्ही होऊ शकता शिक्षक, थोडक्यात ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा, नोटिफिकेशन तुम्ही जर बघितलं, हे 2019 एक नोटिफिकेशन तुमच्या समोर मी ठेवलेलं आहे. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे B.Ed विद्यार्थ्यांना संधी आहे. मग ह्या B.Ed विद्यार्थ्यांना 6वी ते 8वीला सुद्धा शिक्षक होता येतं. 6वी ते 8वीला मात्र तुम्हाला B.Ed विद्यार्थ्यांना लागतंय काय, त्यांना लागतंय TET किंवा CTET.
मी कुणाला म्हणलंय, बीएडच्या 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना, 6वी ते 8वीसाठी तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर TET किंवा CTETचा पेपर 2 क्वालिफाईड होणं गरजेचं आहे, फक्त याच वर्गासाठी 6वी ते 8वीसाठी. मात्र असे बीएड आणि डीएडचे विद्यार्थी ज्यांनी TET CTET दिली नसेल तरी ते TET देऊ शकतात. मग बीएडचा कोणता विद्यार्थी आहे जो देऊ शकतो, तर बीएड प्लस पदवी असेल आणि पदवीला ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला बघा, ओपन कॅटेगरीला तुम्हाला 45%, ओपन कॅटेगरीला तुम्हाला 50% आणि कॅटेगरीला 45% असेल तर तुम्ही बीएड प्लस पदवीच्या आधारे TET एक्झाम देऊ शकतात आणि TET एक्झामच्या स्कोअरच्या आधारे तुम्ही 9 ते 10 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतात. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, तुमचं जर पदव्युत्तर पदवी असेल म्हणजे तुम्ही, हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुमचं बीएड आहे आणि तुमचं पदव्युत्तर पदवी जर असेल तर तुम्ही TET देऊ शकतात आणि टेटच्या माध्यमातून तुम्ही 6 ते 8 ह्या वर्गासाठी पण आणि 9 ते 8 ह्या वर्गासाठी पण, 9 ते 10 या वर्गासाठी पण आणि 11 ते 12 ह्या वर्गासाठी पण शिक्षक होऊ शकतात. सो हे दोन बीएडचे विद्यार्थी आहे ज्यांचं पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असेल तर TET एक्झाम त्यांनी द्यायलाच हवी, ज्याच्या मार्फत ते शिक्षक होणार आहे. हे दोन मुद्दे तुम्हाला मी सांगितले, तेच इन डिटेल तुमच्या समोर ठेवलेले. 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना मात्र TET आणि किंवा CTETचा पेपर 2 लागतो, अदरवाईज बीएड प्लस पदवीधारक विद्यार्थी TET देऊ शकतात. दुसरं, 9 ते 10 या वर्गासाठी बीएड प्लस पदवी असणारा विद्यार्थी ओपनला 50, कॅटेगरीला 45% पदवीला पाहिजे, तो विद्यार्थी टेटच्या माध्यमातून ह्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतो. 11वी 12वीला तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर बीएड प्लस पदव्युत्तर पदवी ओपनला 50%, कॅटेगरीला 45% असाल तर तुम्ही TET देऊन शिक्षक होऊ शकता. आणि 9 ते 12चा या चारही वर्गात शिक्षक व्हायचं असेल, बीएड पदवी, पदव्युत्तर पदवी, ओपन 50, कॅटेगरी 45%, ह्या चार वर्गासाठी तुम्ही शिक्षक होऊ शकता. मात्र त्यासाठी TET एक्झाम जी आता आलेली आहे, पण 24 मे पासून तुमची एक्झाम चालू होणार आहे. 30 दिवस तुमच्याकडे फक्त शिल्लक आहे. विद्यार्थी मित्रांनो, इन शॉर्ट मला सांगायचं आहे, बीएड धारक विद्यार्थी ज्यांचं बीएड कंप्लीट झालेलं आहे, जर पदवी असेल तर 9 ते 10, पदव्युत्तर पदवी असेल तर 11 12 ह्या वर्गांसाठी शिक्षक होऊ शकता. पण शिक्षक होण्यासाठी तुम्हाला TET एक्झाम द्यावी लागणार आहे आणि टेटमध्ये तुम्हाला चांगले मार्क असेल तर तुम्हाला हवं त्या ठिकाणी शिक्षक म्हणून नियुक्ती मिळू शकते. त्यासाठी Ignite Academy ने ही बॅच अनाऊन्स केलेली आहे, ज्या बॅचमध्ये दोन बॅच इन्क्लूड आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे आणि रेकॉर्ड बॅच सुद्धा अवेलेबल असणार आहे फक्त 999 प्लस GST मध्ये. ह्या बॅचवर तुम्हाला, ज्या बॅचचं नाव आहे गुरु 6.0, ह्या बॅचवर तुम्हाला टेस्ट सुद्धा मोफत स्वरूपात अवेलेबल आहे. तुम्हाला जर या एक्झामची तयारी करायची असेल तर बुक्सची गरज आहे आणि बुक्स Ignite Academy चे पब्लिकेशन्स आहे. मानसशास्त्र, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमापन चाचणी, होकॅपचं पुस्तक आहे.
तुम्ही कम्बो पॅक मागवू शकता. आपला ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस केलं तर तुम्हाला डिस्काउंट ऑफर मिळेल आहे. आणि तुम्हाला जर टेस्ट सिरीज पाहिजे असेल, बॅच पाहिजे असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर आपल्या हेल्पलाईन नंबरला म्हणजेच 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.